नमस्कार, मी अर्चना, माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज मी तुमच्यासोबत Murmura Bhadang लहान मुलांसाठी कशी बनवायची हे मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला मग रेसिपी पाहूया. त्यासाठी मी इथे कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तर मी इथे एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. तर हे शेंगदाणे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर मी टाकून घेते. शेंगदाणे मी काढून घेते. तर मी इथे एक छोटी वाटी लसण घेतलेला आहे. हा लसण मी उभा कट करून घेतलेला आहे. तर ते पण तळून घेऊया. लसण छान तळलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता कलर पण चेंज झालेला आहे. तर काढून घेऊया. एक वाटी कढीपत्ता घेतलेला आहे, ते पण तळून घेऊया. आता याच्यामध्ये आपल्याला मुरमुरे भाजून घ्यायचे आहेत. तर मी हे थोडंसं तेल कमी करते. आपल्याला एवढं तेल लागत नाही मुरमुरे भाजण्यासाठी. तर मी हे तेल काढून घेते थोडंसं. तर मी इथे कढईमधील तेल थोडं कमी करून घेतलेलं आहे. अर्धा चमचा जिरे, एक चमचा हळद आणि आता आपण हे मुरमुरे टाकून घेऊया यामध्ये. छान भाजून घेऊया मुरमुरे. चवीनुसार मीठ, छान मिक्स करून घेऊया. तर तुम्ही यामध्ये हिरवी मिरची कट करून किंवा लाल मिरची पावडर पण टाकू शकता, पण माझा मुलगा तिखट खात नाही त्यामुळे मी नाही टाकली. तर आता आपण याच्यामध्ये हे शेंगदाणे तळून घेतले होते, लसण आणि कढीपत्ता हे सर्व टाकून घ्यायचं आहे. हे सर्व मिक्स करून घेऊ. आपण जे मुलांसाठी भडंग बनवलेली आहे ती खूप चांगल्या प्रकारे टिकते. आता हे पूर्ण थंड करून घेऊया आणि हवाबंद डब्यामध्ये ठेवूया. कोणीही कधीही कितीही वेळा खाऊ शकणारा असा मस्त भडंग तयार झालेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपी बरोबर. Bye bye.